नमस्कार मित्रांनो, नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाचा पदभार स्वीकारताच सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा निर्णय घेतलेला आहे, तो आहे शेतकऱ्यांसाठी. मित्रांनो, पदभार स्वीकारताच पंतप्रधान म्हणून शेतकऱ्यांसाठी पहिली सही नरेंद्र मोदी यांनी केली आहे. शेतकरी सन्मान निधी योजना म्हणजेच PM किसान योजनेसाठी जो हप्ता आहे, 17वा हप्ता, त्याच्या निधीला पंतप्रधान कार्यालयाकडून मंजुरी देण्यात आली आहे. आता या निर्णयानंतर देशातील जे 9 कोटी शेतकरी आहे, अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा हप्ता वितरित केला जाणार आहे. या 17व्या हप्त्याचे पैसे कधीपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यात येतील ते आता आपण या ठिकाणी बघूया. मित्रांनो, सध्या पेरणीचे दिवस आहे. शेतात पेरणी करण्यासाठी शेतकऱ्यांची लगबग चालू आहे. बी बियाणे खरेदी करण्यासाठी शेतकरी पैशांची जुळवाजुळव करत आहे. असे असतानाच तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची जबाबदारी स्वीकारलेल्या नरेंद्र मोदी यांनी PM शेतकरी सन्मान निधी योजनेबाबत महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या निर्णयाअंतर्गत योजनेअंतर्गत दिल्या जाणाऱ्या आर्थिक मदतीला पंतप्रधान कार्यालयाकडून मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयानंतर पुढच्या काही दिवसातच पात्र शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपये जमा केले जाणार आहे. मित्रांनो, 17व्या हप्त्याची जी तारीख आहे ती मे ते जून या महिन्यामध्ये दिली जाते. परंतु या ठिकाणी जी आचारसंहिता यापूर्वी होती त्या आचारसंहितेच्या कारणामुळे आतापर्यंत 17वा हप्ता अडकला होता, तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाणार आहे. यानंतर पुढं महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुका देखील आहे, तिथे देखील आचारसंहिता लागेल, त्यामुळं हा हप्ता लवकरात लवकर वितरित केला जाईल. 16 हप्ते ज्यांना ज्यांना यापूर्वी मिळाले आहेत त्यांना आता 17वा हप्ता दिला जाईल. जर तुमच्या PM किसान योजनेच्या पात्रतेमध्ये काही अडचणी असतील तर सर्वात अगोदर तुम्हाला pmkisan.gov.in या पोर्टलवर यायचं आहे आणि या ठिकाणी आपलं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे. स्टेटस चेक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि बँक मॅपिंग या गोष्टी क्लिअर असल्या पाहिजे. जर तुमचं आधार सीडिंग, लँड सीडिंग आणि या गोष्टी ओके असतील तर तुमचा 17वा हप्ता तुमच्या बँक खात्यात क्रेडिट केला जाईल. मित्रांनो, त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत राहू, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.